या दिवाळीत तुमच्या जीवनात कोणता दीप नशीब उजळवणार आहे? महादेवाच्या कृपेने हा आठवडा तेरा ते वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस प्रत्येक राशीसाठी घेऊन येतोय काही सुवर्ण क्षण, काही नवीन वळण आणि काही गोड शिकवण्या. चला पाहूया कोणत्या राशीवर कुठला प्रकाश पडतो आहे. मेष. मेष राशीवर तुमचं राशीचं चिन्ह अग्नितत्वाचं आहे. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास नव्या शिखरावर पोहोचेल. एखादा जुना प्रोजेक्ट पुन्हा उजाळा घेईल आणि आर्थिक बाबतीत नवा प्रवाह सुरू होईल. प्रेमात थोडं संयम ठेवा, नात्यांना वेळ द्या, नशीब तुमच्या बाजूला आहे. उपाय: मंगळवारी लाल फुलांनी श्री गणेशाची पूजा करा. वृषभ. तुमचं चिन्ह पृथ्वीचं प्रतीक आहे, स्थिरता आणि समृद्धीचं. लक्ष्मी देवीची कृपा तुम्हावर स्पष्ट जाणवेल. घरात नवीन खरेदी, दागिना किंवा वाहनाचा योग संभवतो, परंतु खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा. शुक्रवारी पांढरा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्राचा जप करा. मिथुन राशी. आता मिथुन राशी काय म्हणतेय? तुमचं चिन्ह द्वैती वृत्तीचं, म्हणजेच निर्णयांमध्ये गोंधळ येऊ शकतो. पण या आठवड्यात गुरुचा आशीर्वाद मिळाल्याने सर्व काही स्पष्ट होईल. संवादातून तुमचं नशीब उजळेल. जर काही प्रॉब्लेम आला तर त्यासाठी उपाय करा. बुधवारी तुलसीला जल अर्पण करा. आता आहे पुढची रास कर्क. चंद्राच्या आधिपत्याखाली ही रास नेहमी भावनांनी भरलेली असते. कुटुंबात शांती आणि आनंदाचं वातावरण असेल. आई वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. आणि उपाय: चंद्राला दूध अर्पण करा आणि ओम सोम सोमाय नमः चा जप करा. पुढची राशी आहे सिंह. सूर्याचं तेज तुमच्यावर चमकत आहे. या आठवड्यात सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचं नेतृत्व गुण सर्वांना भावेल. प्रेमात थोडा इगो बाजूला ठेवा. तर आता हे सर्व पदरात पाडून घेण्यासाठी यावर एक उपाय आहे. रविवारी तांब्याच्या ताटात पाण्यात सूर्याला अर्घ द्या. त्यानंतरची आहे कन्या रास. बुधाचा प्रभाव वाढत आहे, त्यामुळे कामात काटेकोरपणा आणि नियोजन वाढेल. आर्थिक स्थिती स्थिर होईल. आरोग्य आणि दिनचर्या याकडे लक्ष ठेवा. तर यांनी एक उपाय करून बघायचा आहे की जो बुधवारी करायचा आहे. बुधवारी पिवळ्या फुलांचा हार श्री गणेशाला अर्पण करा. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशी ही शुक्र शुक्र स्वामीची रास आहे. शुक्र तुमचा स्वामी असल्याने या आठवड्यात नाती उजळतील. एखादं जुनं नातं पुन्हा जोडण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळेल, ती गमावू नका. अशी संधी दिसली की शुक्रवारी गुलाबी वस्त्र दान करा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशी ही गूढता तुमची ओळख आहे. या दिवाळीत तुम्हाला आत्मशांती आणि नवीन प्रेरणा मिळेल. जुनं दुःख सोडून नवा प्रवास सुरू करा. शनिवारी काळा तीळ आणि तेल शनी मंदिरात अर्पण करा. त्यानंतरची पुढची रास आहे धनु. गुरुचा प्रभाव स्पष्ट आहे. करिअरमध्ये मोठा बदल, नवं काम किंवा परदेशी संधी मिळवण्याची शक्यता. प्रेमात स्थैर्य आणि समजूतदारपणा येईल. उपाय आहे, गुरुवारी पिवळा दिवा लावा आणि गुरुवर्यांना नमस्कार करा. मकर. तुमचा प्रयत्न आणि शिस्त फळ देणारा आहे. आर्थिक स्थिती सुधारेल आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण होतील. शनिवारी काळ्या वस्त्रात तेलाचा दिवा पेटवा. कुंभ. या आठवड्यात तुमची सर्जनशीलता वाढेल. कामात नवीन प्रयोग यशस्वी ठरतील. प्रेमात स्थैर्य येईल, पण थोडं संयम ठेवा. रविवारी मंदिरात दीपदान करा. त्यानंतर आहे मीन रास. गुरु उच्चस्थानी असल्याने दैवी कृपा प्रखर आहे. स्वप्न प्रत्यक्षात उतरतील आणि आत्मविश्वास दुणावेल. गुरुवारी पिवळं वस्त्र गुरुवारी पिवळं फळ दान करा आणि ओम ब्रीम बृहस्पते नमः चा जप करा. या दिवाळीत तुमचा प्रत्येक दिवस उजळो. लक्ष्मी-नारायणाच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने शांती आणि समाधान मिळो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली तुमची रास कमेंटमध्ये जरूर लिहा. पाहूया कोणत्या राशीचे दीप सर्वात तेजाने झळकतात.